बारामतीत दम दाटी पैसे, बँका पण उघड्या होत्या रात्री. आमच्याकडे तर बँक उघडी होती आणि जेव्हा बँकेचे फोटो आले म्हणले खोटे आहेत, म्हटलं वेळ आणि तारीख लिहिलेली आहे त्याच्यावर. आणि बँकेमध्ये वाईट एका गोष्टीचं वाटतं की जेव्हा ॲक्शन घेतली गेली त्या बँकेला ज्यांनी आदेश दिला की बँक रात्री उघडी ठेवा, त्याच्यावर ॲक्शन नाही झाली, तिथे करणाऱ्या कर्मचारी आज जेलमध्ये. हे बरोबर आहे का मला सांगा? त्या बँक मॅनेजरची काय चूक? जर त्यांनी नेत्याचं ऐकलं नसतं तर बदली करायची धमकी, आणि ऐकलं तर जेल. आता तुम्ही विचारा, हा न्याय आहे? मी त्या बँकेची चेअरमन किंवा काय असते ना, तर मी नैतिक जबाबदारी सांगितली असती की मी चेअरमन आहे, ॲक्शन घ्यायचे माझ्यावर घ्या, त्या गरीब कष्ट करणाऱ्याला घरी जाऊ द्या, मला अटक करा, कारण का बँकेची चेअरमन मी आहे. बाकी बँकवाले कुठे गायब झाले सगळे आमच्याकडे पुणे जिल्ह्यात माहिती पण नाही. पण तो बिचारा कष्ट करणारा, त्याची बायको आणि पोरं घरात रडतायत, त्याला अटक झाली आहे आणि ही पैशाचं काय करतायत हे मला तुम्हाला सांगायला लागेल. आमच्याकडे तर व्हिडिओ आहेत. तो रोहित दादा तर पाच व्हिडिओ ट्विट करत होता, तासाला ट्विट. मीच म्हणलं अरे काय चाललंय ते बाबा. तो म्हणला आत्या काय करू मी, एवढा वाटप चाललाय ते कळायला नको देशात काय चाललंय. बघितले का नाही व्हिडिओ सगळ्यांनी? आमच्या मतदारसंघाला दृष्टच लागली. आमच्याकडे रात्री बँक उघडी, अटक झाली, पैसे वाटले, गाड्या फोडल्या, त्यानंतर शिवीगाळ पण केली. ही आमची संस्कृती नाही, ही महाराष्ट्राची संस्कृती नाही. पण आमच्यातून तुम्ही सगळे शिका.